नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे मित्रांनो. आता या मालिकेमध्ये आपल्याला खूपच चांगल्या आणि जबरदस्त वळणावरती मालिका येऊन थांबलेली आहे मित्रांनो. मधुभाऊंची सुटका झाल्यानंतर आता मात्र घरी फार आनंदाचं वातावरण आहे आणि आपली जी सायली आहे ती खूप आनंदाने मधुभाऊंशी बोलताना दिसत आहे आणि त्यांच्या पाहुणचारही करत आहे मित्रांनो. तर याच वेळी आता घरामध्ये पूर्णाईची एंट्री होते आणि पूर्णाई अतिशय संतापलेली असतात. पूर्णाई बोलतात की मला न सांगता यांना कोणी या घरात आणायला लावलं होतं, तर हे पाहुणे हे मला कोणीही का नाही सांगितलं. तर मित्रांनो या ठिकाणी अस्मितानेच आता मात्र पूर्ण आईंना घरी बोलावून घेतलेलं असतं. तर आता हे सगळं झाल्यानंतर आता पुढे मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तो ट्विस्ट असा असतो की या ठिकाणी आता मधुभाऊ विचारतात की तुला प्रिया कसं काय यांनी ओळखलं, म्हणजेच तू यांची मुलगी आहेस हे मला सांग बरं, तुला कसं काय यांनी तुला ओळखलं. त्यावेळी मात्र प्रिया तंतरते आणि लगेचच मात्र आपला अर्जुन जो आहे त्याला सगळं माहीतच असतं की तो बोलतो की या ठिकाणी मधुभाऊ तिच्या पायावरती एक तुळशीपत्राचं निशाण आहे बरं, त्यावरनं सगळ्यांना तिला व्हेरीफाय केलं आणि मित्रांनो या ठिकाणी खरे तन्वी आहे. तर मित्रांनो असं बोलल्यानंतर मधुभाऊंना फार मोठा धक्का बसतो. त्यांना माहित असतं की त्याच्या पायावरती कसलंही निशाण वगैरे नाहीये प्रियाच्या. त्यानंतर ते बोलतात की मला दाखव बरं तुझा पाय. तर मात्र आता मित्रांनो ते पायाच पाय पाहतात आणि ते निशाणही त्यांना दिसतो. तर निशाण बघितल्यानंतर त्यांना समजते की हा खोटा आणि बनावटी निशाण आहे, हे निशाण कसलं तरी बनावटी आहे. आणि त्यानंतर मात्र मधुभाऊंना खूप राग येतो आणि मधुभाऊ जे सांगतात ते ऐकल्यानंतर आता सगळ्यांनाच धक्का बसतो मित्रांनो. येणाऱ्या पुढील भागात आणखी काय घडणार आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवर सगळे जे अपडेट्स असतात ते आधी अवेलेबल असतात सगळ्यात आधी.